नमस्ते, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे marathikitchenwithmanishaमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एकदम झणझणीत आणि चटपटीत अशी शेंगदाण्याची चटणी. आणि ही चटणी बनवायला अगदी सोपी आहे, पाच मिनिटात तयार होते आणि अगदी आठ ते पंधरा दिवस टिकते. तर कधी भाजी खाण्याचा कंटाळा आला तर आपण ही झणझणीत चटपटीत चटणी अशी बनवून केव्हाही खाऊ शकतो. चला तर मग बनवूया रेसिपी. तर एका कढईमध्ये मी एक कटोरी शेंगदाणे घेत आहे आणि आता हे शेंगदाणे आपण छान असे भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे, मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत. तर हे बघा, तुम्ही बघू शकता शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करायचा आहे. तर हे बघा, शेंगदाणे थोडे थंड झालेले आहेत. आता आपण हे टाकूया मिक्सरमध्ये. तीन ते चार हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. कोथिंबीर आहे छान स्वच्छ धुतलेली आणि ताजी घ्यायची आहे. दोन छोटे चम्मच जिरा, चवीनुसार अर्धा छोटा चम्मच मीठ घ्यायचं आहे. लसणाच्या पाकळ्या आहेत थोड्या, कढी लीव्ज आहेत, कढीपत्ता. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे आणि हे बारीक करताना आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं नाही आहे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता मी सर्व साहित्य बारीक केलेलं आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि आता चटणी करण्या करण्याकरिता आपण एक तडका तयार करूया. तर एका कढईमध्ये मी थोडं तेल गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये टाकलेलं आहे एक छोटा चम्मच जिरा, मोहरी आणि करी लीव्ज, लाल मिरच्या. तर आता आपला तडका तयार झालेला आहे आणि आता हा गरम गरम तडका आपण टाकूया आपल्या शेंगदाण्याच्या चटणीवर. तुम्ही हा तडका नाही टाकला तरीसुद्धा ही शेंगदाण्याची चटणी अगदी छान वाटते, पण तडका टाकला तर आणखी जास्त टेस्टी वाटते. तर हे बघा, मी तडका टाकून दिलेला आहे चटणीवर. तर आता हे बघा, अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये आपली एकदम झणबन झणझणीत आणि चटपटीत अशी शेंगदाण्याची चटणी बनवून तयार झालेली आहे. तर व्हिडिओ अगदी छोटासाच होता आणि बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत बघत राहा marathi kitchen with manisha आणि नेहमी स्वस्थ राहा, हसत राहा आणि हेल्दी फूड खात राहा. तर हे बघा, आपली चटणी तयार आहे. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा.